नमस्कार मंडळी, माझं नाव अनिश बने आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आम्ही जातोय फिरायला बोरिवली कोरा केंद्राच्या इथे. तर इथे आयोजित केलेलं आहे भारतातील सर्वात फिश टनल एक्सपोच आयोजित केलेलं आहे, ते आज मी बघायला जातोय. तर चला बघूया आपण कोणकोणते फिश आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर पूर्ण फॅमिली जातो आम्ही. तर हे बघा, आम्ही जातो, आई शहू आहे, आमची शिवाज्ञा, हाय.
काय कर.
तर आम्ही जातोय फिरायला, फिश टनल बघायला. तर चला आपण जाऊया. तर ही आहे आई, शहू, वहिनी, आमची शिवाज्ञा. तर आम्ही फायनली पोचलो आहे India largest under water fish tunnel एक्सपोजला. तर हे बघा, तर आता आम्ही जातोय पुढे तिकीट काउंटरला तिकीट काढण्यासाठी. तर पर पर्सन तिकीट आहे 100 रुपीज आणि 3 वर्षाच्या खाली मुलांना फ्रीमध्ये आहे. तर आता आम्ही जातोय. तर आपलं तिकीट काढून चाललेलं आहे. हे बघा, आनंद मेळा. आता जातो आहे मी आतमध्ये. आता बघा, हे एंट्री आहे आतमध्ये जाण्यासाठी, पूर्ण अंधार आहे. हॉलच्या आतमध्ये शिरल्यावरती खूप गर्दी होती लोकांची फिश ना बघण्यासाठी. तर आमच्या दोन्ही बाजून टँक उभारले गेले होते. त्या टँकमध्ये छोटे छोटे फिश होते. तर लहान मुलंसुद्धा आनंद घेत होती फिशना बघण्यासाठी. तर मी पण पहिल्यांदाच गेलो होतो आणि माझ्यासाठी हा खूप चांगला अनुभव होता. तर मी पण असे पहिल्यांदाच फिश बघितले होते. तर खूप मजा येत होती. तर तुम्ही पण नक्की या तुमच्या फॅमिलीना आणि मुलाबाळांना घेऊन बोरिवली कोरा केंद्र ग्राउंड नंबर 4च्या इथे. तर खरोखरच खूप छान आहे बघण्यासाठी. तर हे चालू आहे नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत. तर आवर्जून नक्की भेट द्या. तर असाच अजून एक असा हॉल आहे, त्या ठिकाणी दुसरे फिशसुद्धा आहेत, ते पण बघणारच आहोत. तर माझ्या दादाची मुलगीसुद्धा आनंद घेत होती.
तर आम्ही पहिल्या हॉलमधले फिश बघून निघालो आता दुसऱ्या हॉलमध्ये. तर तिकडे पण वेगवेगळे फिश बघायला भेटले आम्हाला. तर तिकडे पण लोकांची गर्दी खूप होती, सर्वजण एन्जॉयमेंट करत होते. तर आम्ही एक एक टँकमधले फिश बघत जात होतो. लहान लहान छोटे छोटे फिश खूप मस्त वाटत होते टँकमध्ये. तर हा बघा एकटाच आहे बिचारा, त्याच्यासोबत कोण नाही. तर आता आम्ही दुसऱ्या हॉलमधले फिश बघून आता आम्ही निघालो आहे जे आपलं मेन पॉईंट आहे फिश टनल बघण्यासाठी. तर पाहू शकता किती मोठं फिश टनल आहे बघा, भारतातील सर्वात मोठं फिश टनल आहे. तर लोकांची गर्दी बघा किती खूप आहे, जाण्यासाठी जागा नव्हती आम्हाला. तर चारही बाजूला आमच्या फिश होते, छोटे छोटे मोठे मोठे पण होते. तर खूप मजा येत होती बघण्यासाठी. तर लहान मुलंसुद्धा खूप एन्जॉयमेंट घेत होती. तर तुम्ही पण तुमच्या लहान मुलांना फॅमिलीला घेऊन या, नक्की भेट द्या, तर खूप छान वाटेल तुम्हालासुद्धा. तर माझ्या आई दादाची मुलगीसुद्धा खूप एन्जॉयमेंट करत होती. तर हे बघा पाठीमागे रंगीबिरंगी फिश आहेत सर्व. पहिल्यांदाच असा एक्सपिरियन्स आहे की खूप छान वाटत होतं फिशना बघून. एक एक फिश बघून आम्ही आनंद घेत होतो आणि पुढे जात होतो. तर खूप मजा येत होती बघायला.
तर माझ्या आईलासुद्धा आणि बेबीलासुद्धा आमच्या खूप मजा येत होती फिश बघून, कारण त्यांच्यासाठी हे सुद्धा हे पहिल्यांदाच होतं. तर आम्ही टनलमधले फिश बघून आता आम्ही बाहेर निघालो आहे. तर हे एक्झिट आहे, तर बाहेरच मेला आहे. तर टनलचा रेट होता 100 रुपये फिश बघण्यासाठी, आणि जर तुम्हाला मेल्यामध्ये एन्जॉयमेंट करायचे असेल तर त्याचे वेगळे पैसे आहेत.
तर खरोखरच खूप असे चांगले राईड आहेत मुलांना एन्जॉयमेंट करण्यासाठी. तर नक्की तुम्ही घेऊन या फॅमिलीला आणि नक्की भेट द्या आपल्या इंडियाचं लार्जेस्ट फिश टनल इथे कोरा केंद्राला. तर नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत आहे हे. तर तुम्ही पण या, एन्जॉय करा, खूप चांगला आहे बघण्यासाठी वगैरे. तर आमच्या दादाची मुलगीसुद्धा बघते. तर आता आम्ही सर्व बघितल्यानंतर आता आम्ही चाललो आहे बाहेर घरी जाण्यासाठी. तर खरोखरच खूप छान आहे. तर तुम्ही पण नक्की या बघायला तुमच्या फॅमिलीसोबत. आणि जर तुम्हाला वेळ आहे संध्याकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत, नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत आहे. तर नक्की लवकरात लवकर या, भेट द्या आपल्या इंडिया लार्जेस्ट फिश टनल एक्सपोजला कोरा केंद्र इथे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.